अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुवासिनींनी श्रावण महिन्यात 2 कामे नक्की करा. महादेव पार्वती होतील प्रसन्न. पवित्र श्रावण महिना भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी असतो. अशा तुम्हालाही श्रावण महिन्यात मंदिरात जाऊन भगवान शंकराचे दर्शन घ्यायला जमत नसेल तर घरच्या घरी हे कामं करा. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात झाडे लावल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी येते. धार्मिक दृष्टिकोनातून झाडे लावणे शुभ देखील मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार काही झाडं लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता येते. श्रावण महिन्यात काही झाडे लावणे वास्तूच्या दृष्टिकोनातून फार शुभ मानले जाते. श्रावणामध्ये कोणती झाडे लावावीत ते जाणून घ्या. वास्तुशास्त्रात 5 अशा झाडांचे वर्णन केले आहे जे श्रावण महिन्यात लावल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती प्रसन्न होईल आणि भक्तांवर कृपा करतील. याचबरोबर श्रावण महिन्यात सुवासिनींनी काही खास गोष्टी करायला हव्यात ज्याने अखंड सौभाग्य लाभते. यामध्ये मंगळागौरीची पूजा करणे, उपवास करणे आणि हिरवा चुडा घालणे म्हणजेच हिरव्या बांगड्या घालणे यांसारख्या गोष्टींचा समावेश आहे. ही 5 झाडे लावा. नंबर 1, रुई किंवा रुईचे झाड. भगवान शिवाला रुईचे फूल खूप आवडते. हे जांभळ्या आणि पांढऱ्या रंगाचे असतात. सुख, समृद्धी आणि सकारात्मकतेसाठी श्रावणात हे झाड तुम्ही लावू शकता. या वनस्पतीमध्ये भगवान शिव वास करतात असे मानले जाते. नंबर 2, शमीचे झाड. शमीचे रोप श्रावण महिन्यात लावणे खूप शुभ मानले जाते, कारण हे भगवान शंकराला अतिप्रिय आहे. शमीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी वाढते. या रोपाची लागवड करण्यासाठी सर्वात शुभ दिशा उत्तर आणि ईशान्य मानली जाते. श्रावणात या रोपाची लागवड केल्याने तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो. ही वनस्पती लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 3, धोत्र्याचे झाड. भगवान शंकरांना धोत्र्याचे झाडही आवडते. सांगितले जाते की या झाडामध्ये पैसा आकर्षित करण्याची खास क्षमता असते. जर भगवान शंकरांचा पवित्र महिना श्रावणात हे झाड लावल्यास आपल्या घरात आनंदी आनंद नांदतो. नंबर 4, चाफ्याचे झाड. चाफ्याच्या झाडाला हर्बल ट्री मानले जाते. या झाडामध्ये वायू प्रदूषण दूर करण्याची क्षमता असते. चाफ्याच्या फुलांचा सुगंध उत्तम असतो. हे झाड पाणी न देताही फार काळ जगू शकतो आणि चाफ्याचे झाड घरात किंवा अंगणात कुठेही लावू शकता. घरात हे झाड लावल्याने भाग्याची खास साथ लाभते. नंबर 5, बेलपत्र. भगवान शंकराला बेलपत्र वाहण्याची खास परंपरा आहे. महादेवांच्या पूजेत बेलपत्र वापरायला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्यात हे रोप लावल्याने तुमच्या घरात सुख समृद्धीची वृद्धी होईल आणि देवी लक्ष्मीचा वास राहील. बेलपत्राच्या रोपाच्या सावलीत शिवलिंग ठेवून रोज जलाभिषेक केल्याने तुमच्या घरात धनाची कमतरता भासणार नाही. श्रावण महिन्यात सुवासिनींनी करायच्या महत्त्वाच्या गोष्टी. मंगळागौरी पूजन. श्रावण महिन्यात मंगळागौरी विशेष पूजा केली जाते. या पूजेमध्ये पार्वती देवीची आराधना केली जाते. उपवास. अनेक सुवासिनी श्रावण सोमवार आणि मंगळागौरी निमित्त उपवास करतात, ज्यामुळे त्यांना अखंड सौभाग्य लाभते असे मानले जाते. हिरवा चुडा. श्रावण महिन्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या म्हणजे चुडा घालणे शुभ मानले जाते.
हरियाली तीज. काही ठिकाणी हरियाली तीज देखील साजरी केली जाते. घरातील वातावरण प्रसन्न ठेवणे. घरात सकारात्मक आणि आनंदी वातावरण ठेवणे तसेच पती पत्नीमधील संबंध चांगले ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. जय जय swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.